नमस्कार, मी आज आपणास डोळ्याची नजर तीक्ष्ण होण्यासाठी व डोळ्याचा नंबर कमी करण्यासाठी घरगुती काही प्रयोग सांगू इच्छितो. वापरून पहा, याचा निश्चित तुम्हाला फायदा मिळेल. पहिलं जे औषध आहे ते आहे 30 ग्रॅम तूप घ्यायचं, त्याच्यात साधारणतः 5 ते 6 बदाम त्या तुपात घासून त्याला गाळून काचेच्या बाटलीत भरून ठेवणे. सदरचे जे तूप आहे किंवा हे औषध आहे हे दोन्ही नाकपुडीत 2-2 थेंब टाकत राहणे. दुसरा जो प्रयोग आहे, सकाळी झोपेतून उठल्याबरोबर तोंडातील जी लाळ आहे ती डोळ्यास लावणे व काही वेळ थांबणे. तिसरं जे औषध आहे ते गोमूत्र किंवा स्वमूत्र सकाळी उठल्याबरोबर डोळ्यात 2-2 थेंब टाकणे. आणि चौथं जे आहे औषध, औषध म्हणण्यापेक्षा ते प्रतिबंध म्हणून त्याचा चांगला उपयोग होईल, कोथिंबीरची चटणी किंवा कोथिंबीरचा रस पिणे. यासोबत परत गाजर, टमाटे, बीट हे पण खाणे आणि दूध व तूप पण हे अधूनमधून प्राशन करत राहणे. ह्याचा निश्चित तुम्हाला फायदा मिळेल. वापरून पहा. माझं Jivan Clinic Treatment channel आहे, त्याला सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.